कणकवली तालुक्यातील ओसरगाव पार भाटलेवाडी बस स्टॉप परिसरात पुराचे पाणी आल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. पोईप गावातील संदेश मोहन चव्हाण घरी जात असताना यांना पुराच्या पाण्याचा अंदाज न आल्याने ते वाहत जाऊन माडाच्या झाडाला अडकून राहिले. ओसरगाव पारभाटलेवाडीतील ग्रामस्थांनी माडाच्या झाडाला अडकलेले चव्हाण यांना दीपक घाडीगावकर, रुपेश कावले, हनुमंत कावले, महेंद्र कावले या युवकांनी जीवाची पर्वा न करता पुराच्या पाण्यातून पन्नास ते साठ मीटर दोरी झाडांना बांधून सुखरूप बाहेर काढले. यावेळी माजी सरपंच प्रमोद कावले, अमोल कावले, राजाराम कावले, दशरथ पाडावे, सुधाकर कावले, संजय कावले, सूरज पाडावे उपस्थित होते. Raja Dalvi, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.